नमस्कार महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींनो, अतिरिक्त समायोजन अपडेट 2024-25च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षक समायोजनबाबत शिक्षक संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांचे आदेश आहेत. काय आहे सविस्तर जाणून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सन 24-25च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांची माहिती सादर करण्याबाबत दिनांक शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी 27 मे 2025 रोजी विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सर्व यांना पुढीलप्रमाणे निर्देश देण्यात आलेले आहेत. शासन निर्णय 15 मार्च 2024 अन्वये राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील अतिरिक्त शिक्षक शिक्षकेत्तर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत अनुसारावयाची सुधारित कार्यपद्धती विशद केली आहे. सन 2024-25ची संच मान्यता शासन निर्णय 15 मार्च 2024मधील सुधारित संच मान्यता निकषानुसार शाळा व्यवस्थापन प्रकारानुसार 30/9/2024 रोजीच्या पटावर नोंद असलेल्या आधारवैध विद्यार्थी संख्येनुसार माहे 2025 मार्च व एप्रिल 2025च्या दरम्यान शिक्षणाधिकारी लॉग इनला उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदर 2024-25च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांची माहिती शासनास सादर करावयाची असल्याने त्या अनुषंगाने एकूण अतिरिक्त ठरलेल्या माध्यमनिहाय शिक्षकांची संख्या आणि माध्यमिक विभागातील जिल्हानिहाय आणि विषयनिहाय अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांची माहिती 28 मे 2025पर्यंत संचालनालयास सादर करावयाची आहे, असे डॉक्टर महेश पालकर, शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांचं हे पत्र मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. यानुसार काही उचित कारवाई करता येईल हे आपण आपल्या स्तरावरून ठरवण्यात यावे. ज्या कोणालाही माहिती महत्त्वाची असेल एकमेकांना नक्की शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.